नमस्कार. कोळसा. रुईयामध्ये ॲडमिशन घेतली प्रथम वर्ष ज्युनियर कॉलेजमध्ये. पहिल्याच केमिस्ट्री प्रॅक्टिकलमध्ये एक प्रयोग होता, चारकोल कॅव्हिटी टेस्ट. त्यात चक्क एक कोळसा दिला हातात. कोळसा घेऊन त्यात एक छोटा खड्डा करायचा आणि पुढे हीट, ब्लो, काय काय अशी काहीशी टेस्ट होती ती. तोपर्यंत देवाच्या कृपेने कोळसा हाताळायची वेळ आली नव्हती. ऐकून आणि बघून मात्र नक्की होतो. पहिल्या आठवणी दोन आहेत. आंघोळीचं पाणी तापवायला बंब असायचा एक, त्यात कोळसा वापरायचे. मी बघितलेला आहे तो, पण वापरलेला मात्र नाही. दुसरं उदाहरण मात्र अगदी आत्ता आत्तापर्यंत दिसत असेल, अजूनही दिसत असेल ते म्हणजे शेगडी. कोळसे पेटवून त्यावर अगदी स्वयंपाकही केला जात असे म्हणे. अजूनही मक्याची कणसं भाजायला, ज्याला शुद्ध मराठीत भुट्टा असं म्हणतात, शेगडीचा वापर होतो. आणि तिसरा आत्ता आत्तापर्यंत वापरात असे तो म्हणजे बाळंतिणीला शेक देण्यासाठी म्हणूनही कोळशाची शेगडीच वापरली जात असे. आता शेक देणंच बंद झालंय, तर कुठली शेगडी आणि कुठला कोळसा. पूर्वी कोळशाची दुकान असायची म्हणे. वखार म्हणायचे त्याला. तेलाची घाणी तशी कोळशाची वखार. आजोबा कायम एक आठवण सांगत. दादरला त्यांचे एक शेजारी होते लेले म्हणून. त्यांची रानडे रोडवर कोळशाची वखार होती पूर्वी. कालौघात अर्थातच कोळशाचा वापरच बंद झाला तेव्हा ते दुकान बंद होणं स्वाभाविक आहे. पण त्या जागी नंतर म्हणे लेले आणि कंपनी या नावाने साडीचं दुकान उघडलं लेल्यांनी. कोळसा ते साडी हा प्रवास चांगलीच प्रगती म्हणायचा. पण लहानपणापासून सुविचार तर यापेक्षाही भारी ऐकत आलोय. कोळसा म्हणजे कार्बन आणि हिरा म्हणजेही कार्बनच. आपण कोळसा व्हायचं की हिरा हे आपणच ठरवायचं, असं काहीच. मला वाटतं काला पत्थर नावाचा हिंदी सिनेमा होता, त्यात कोळशाच्या खाणी वगैरे संदर्भ होता. धनबाद आणि परिसरात अजूनही आहेत म्हणे. असो, ना माझा कधी संबंध आला कोळशाशी, ना येईल असं वाटतं. कारण ना मी खराखुरा कोळसा ना मी हिरा. तेव्हा आता आटोपतं घेतो, नाहीतर कोळसा कितीही उगाळला तरी काळाच. मिजो, असाच एक कोळसा दिवस 2024. आजचा बोनस. कोळशाचा एक महत्त्वाचा आणि माझा आवडता उपयोग म्हणजे चित्रकलेत. शुभ्र पांढऱ्या कागदावर कोळसा किंवा कोळशाची पूड वापरून चित्र काढतात. अगदी पिकासो सारख्या जगप्रसिद्ध चित्रकारानेही या माध्यमात चित्र काढली आहेत. आजचं चित्र मात्र मिक्स मीडिया आहे, म्हणजे कोळसा आणि वॉटर कलर अशा दोन प्रकारे रंगवलेलं. चित्रातील विठ्ठल हा कोळशाने म्हणजे चारकोल पेन्सिलने काढलेला आहे आणि खालची देवळं वॉटर कलरमध्ये. सर्व माध्यमात तितक्याच ताकदीने चित्र काढणारा बोनसदाता आहे माझा साडू सुरेंद्र सराफ. नमस्कार.